पंढरपूरला आषाढी वारीच्या निमित्त लाखो वारकरी बांधव जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाले. संतांच्या नामघोषात, पांडुरंगाच्या नामघोषात हा पालखी सोहळा पंढरपुरामध्ये पोहोचला. आषाढी वारीला 3-4 दिवस तिथं राहतात, भगवंताच्या पायाशी नतमस्तक झाले. ना हा सगळा जो प्रवास आहे, या प्रवासाचं वेळापत्रक पालखी सोहळ्याच्या आपण पाहिलं तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा जो पालखी सोहळा आहे, परतीचं वेळापत्रक आपण पाहणार आहोत. कुठे कुठे थांबते पालखी, परत येताना मुक्काम कुठे असतो, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा आणि शेअर करा. कथाकथन चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. जय हरी माऊली. तर मित्रांनो, संत तुकाराम महाराज पालखी सोहळा म्हणजेच महाराजांची पालखी 10/7/2025 गुरुवार येतोय आणि या दिवशी पालखी पंढरपुरामधून निघते. पहिला जो मुक्काम असतो संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा तो वाखरी या ठिकाणी असतो. श्री मारुती मंदिरामध्ये मुक्काम असतो. याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच 11/7/2025 वाखरी इथून हा पालखी सोहळा निघतो आणि मुक्काम महाळुंगे या ठिकाणी विठ्ठल मंदिरामध्ये असतो. याच्यानंतर 12/7/2025 वार शनिवार येतोय. महाळुंगे येथून पालखी सोहळा निघतो आणि हा पालखीचा जो मुक्काम आहे वडापुरी या ठिकाणी असतो. आणि याच्यानंतर 13/7/2025 वार रविवार येतोय. वडापूर येथून जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा निघतो आणि याचा जो मुक्काम आहे पुढचा लासुर्णे या ठिकाणी श्री महादेव मंदिरात मुक्काम असतो. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी 14/7/2025 वार सोमवार येतोय. लासुर्णे या ठिकाणून पालखी सोहळा निघतो आणि पुढचा जो संध्याकाळचा मुक्काम असतो तो बऱ्हाणपूर मारुती मंदिरामध्ये असतो. आणि नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी 15/7/2025 वार मंगळवार येतोय. पालखी बऱ्हाणपूर येथून निघते आणि पुढचा जो मुक्काम आहे पालखीचा तो हिंगणीगाडा विठ्ठल मंदिरामध्ये या ठिकाणी पालखी थांबते. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तारीख किती 16/7/2025 वार येतोय बुधवार, पालखी हिंगणीवाडा इथून निघते आणि जो मुक्काम आहे संध्याकाळचा तो वरवंड या ठिकाणी श्री विठ्ठल मंदिरात पालखी असते जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची. आणि नंतर 17/7/2025 गुरुवार दिवस येतोय आणि या दिवशी वरवंडवरून पालखी सोहळा निघतो आणि जो मुक्काम आहे संध्याकाळचा तो कुंजीरवाडी या ठिकाणी असतो. नंतर दुसऱ्या दिवशी दिनांक 18/7 वार शुक्रवार येतोय. कुंजीरवाडी इथून पालखी निघते जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची आणि पालखीचा जो मुक्काम आहे तो पुण्यामध्ये नवीन पेठ या ठिकाणी पालखी सोहळा थांबतो. नंतर 18 आणि 19 दोन्ही दिवस त्या ठिकाणी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा थांबतो.
आणि नंतर पुढे 20/7/2025 पुण्यातून पालखी निघते, वार रविवार आहे. आणि नंतर मुक्काम पुढचा 20 तारखेचा पिंपरी गावामध्ये पालखी सोहळा थांबतो भैरवनाथ मंदिरामध्ये. आणि नंतर दुसऱ्या दिवशी 21/7/2025 पालखी पिंपरी गावातून निघते आणि नंतर पालखी श्री क्षेत्र देहू मुख्य मंदिर या ठिकाणी हा पालखी सोहळा त्या ठिकाणी थांबतो. म्हणजे जगद्गुरु संत तुकाराम महाराज परत त्या ठिकाणी जातात. तर मित्रांनो, पंढरपूरच्या दिशेनं जाताना म्हणजे आषाढी वारीच्या निमित्त लाखो वारकरी बांधव असतात. अनेक संकट येतात, ऊन वारा पाऊस कशालाही न जुमनता केवळ विश्वास संतांच्या वरती आणि पंढरीच्या पांडुरंगाच्या वरती. तर मित्रांनो, जाताना लाखो वारकरी बांधव असतात, परंतु येताना कमी असतात. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याबरोबर जे येणारे वारकरी आहेत म्हणजे परतीचा प्रवास, हे निष्ठावंत वारकरी म्हणजेच प्रत्येक एकादशीला जी वारी असती देहू ते पंढरपूर किंवा आळंदी ते पंढरपूर, हे वारकरी येताना सुद्धा जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची साथ सोडत नाहीत, येताना सुद्धा देहूपर्यंत परत असतात. ही माहिती जर आवडली तर लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण चांगले गोष्टी, मंदिरांची माहिती, चांगले विचार तरुण पिढीपर्यंत पोहोचण्यासाठी याची फार गरज आहे हिंदू धर्मासाठी आपल्या. जय हरी विठ्ठल अशी कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.